G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या मागणीसंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक या अनुषंगानं निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना, कोणत्या विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पी एफ भविष्य निर्वाह निधी संदर्भातील ज्या लेखाचिठ्ठ्या आहेत त्या मिळण्यासंदर्भात, प्रलंबित फंडाच्या पावत्या मिळण्यासंदर्भात आंदोलन करण्यासंदर्भात कळवण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनाची दखल घेऊन अतिशय महत्त्वपूर्ण असा एक परिपत्रक महाराष्ट्र राज्य वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी निर्गमित केलेलं आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं प्रलंबित फंडाच्या पावत्या ज्या आहेत ते देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सन दोन हजार एकवीस बावीसपासूनच्या लेखाचिठ्ठ्या ऑनलाईन काढून वाटप करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. सदरची सुविधा शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं या कार्यालयाकडून चोवीस चार दोन हजार पंचवीसपासून भविष्य निर्वाह निधी लेखाचिठ्ठ्या वाटपासाठी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि सदर कॅम्पमध्ये जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सन दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंतच्या लेखाचिठ्ठ्या वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे या अनुषंगानं आपलं जे नियोजित आंदोलन होतं ते मागे घ्यावं या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच प्रलंबित फंडाच्या पावत्या देण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीनं जे आंदोलन आंदोलनाचा इशारा दिलेला होता ते आंदोलन अखेर मागे घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेलं आहे आणि या अनुषंगानं प्रलंबित फंडाच्या पावत्या ज्या आहेत त्या पावत्या सोमवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत आता उपलब्ध होणार आहेत आणि या संदर्भातलं वेळापत्रक देखील तयार करण्यात आलेलं आहे. वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांच्याकडून हे वेळापत्रकसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पी एफच्या पावत्या मिळालेल्या नाहीत, प्रलंबित फंडाच्या पावत्या अजूनही अद्याप मिळालेल्या नाहीत, त्यांना हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.